शिराळ ग्रामपंचायतचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. शिराळ ग्रामपंचायतचा जाहीर निषेध. नावावर पुढं.
आंदोलनाची भीती, ग्रामपंचायत कार्यालयच ठेवले बंद. आंदोलनकर्त्याने दारातच टाकला चिखल. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की माढा तालुक्यातील अंबाड शिराळ शिवरस्त्याची झालेली दुरवस्था व ऐन पावसाळ्यात चिखलमय झालेला रस्ता व त्यामुळे शेतकरी व नागरिकांना चिखलातून करावे लागणारे मार्गक्रमण यासाठी अंबाड शिराळ शिवरस्त्याची दुरुस्ती करून मुरूम टाकण्याची मागणी संकेत शांतीलाल टोणपे या युवकांनी लेखी निवेदनाद्वारे शिराळ ग्रामपंचायतीकडे केली होती व रस्त्यावर मुरूम न टाकल्यास तसेच रस्ता दुरुस्त न केल्यास सरपंच व ग्रामसेवक यांच्या टेबलावर चिखल टाकून आंदोलन करणार असं निवेदन टोणपे यांनी ग्रामपंचायत शिराळ यांना दिलं होतं. आंदोलनाचा धसका घेऊन सरपंच व ग्रामसेवक ग्रामपंचायतीकडे फिरकलेच नाहीत व आंदोलनाच्या धसक्याने दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत कार्यालय देखील बंद ठेवण्यात आलं. त्यामुळे आंदोलनकर्ते टोणपे यांनी ग्रामपंचायत कार्यालयाच्या दारातच चिखल टाकून आंदोलन केलं व सरपंच व ग्रामसेवक यांचा निषेध व्यक्त केला आहे.